झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे झुंजार एस सी सदोतीस न्यूजच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. फटका. धाराशिव उस्मानाबाद शहरातील एम I D C परिसरात रमाई उड्डाणपुलाखाली वाढदिवस साजरा करणे पडले महागात. कुरेशी यांच्यावर झाला आनंदनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल. महामार्गावर मधोमधच विनापरवाना उभा केले होते स्टेज. देवाच्या नावावर केले जाते राजकारण. विकास आराखड्यातून तुळजाभवानी मंदिरावरून भावाभावाचे राजकीय वैर काही थांबेना. भूमपरांड्याचे आमदार तानाजी सावंत यांचे थोरले बंधू शिवाजीराव सावंत हे सोलापूर येथे भाजपच्या नेत्याबरोबर गुप्त बैठका घेत असल्याचे प्रवेशा भाजपाच्या प्रवेशामध्ये सुरू आहे चर्चा. शिंदफळ परिसरात वाघ दिसल्याने शेतकरी यांनी सांगितले, पण या जावई बापूला सासरवाडी सुटेना, पथक पकडण्यास आलेले रिकामटेकडे यांना काही वाघ दिसेना. आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील तेरणानंतर नळदुर्ग येथील बोरी धरणाच्या पाण्याचे पूजन केले थाटात, पण मतदारसंघातील शेतकरी नुकसानीने झाले हवालदिल. कृषी व महसूल विभागाने जिल्ह्यातील अतिवृष्टी झालेल्या कृषी व महसूल विभागाने जिल्ह्यातील अतिवृष्टी झालेल्या नुकसानीचे पंचनामे केले सुरू. शेतकरी यांनी आपले स्वतः लक्ष देऊन पंचनामे करून घेण्याचे केले आवाहन. तुळजापूर बसस्थानक व तुळजापूर मतदारसंघातील आठशे कोटीचा विकास झाल्याचे सांगत फिरतात तुळजापूर बसस्थानकाचा गाजावाजा तयार केले ते आज पाण्याखाली गेले. पावसात भिजलेल्या आजोबाने आमदारांना केली शाब्दिक शिवीगाळ, होते व्हायरल व्हिडिओ. आणि परत मागितली मी दारू पिऊन शिव्या घातल्या म्हणून मागितली माफी. तामळवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्ये गोवंश चरबीची वाहतूक करताना तिघेजण आढळले, तिघावर केला गुन्हा दाखल. भूम नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळे एकाचा नालीत पडून मृत्यू.
याच्या निषेधार्थ केले नपमध्ये ग्रामवासियांनी व वार्डातील लोकांनी आंदोलन. प्रशासनावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची केली मागणी मैताच्या बालकासह नागरिकांनीही केली आहे. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.